भरपूर लेयर्स असलेली पारंपरिक खुसखुशीत चंपाकळी बनवूयात. गॅसवरती कढईमध्ये 1 कप साखर, 0.75 कप पाणी, गॅस लहान करून हा पाक शिजण्यासाठी ठेवून द्यायचा. पाक शिजतोय तोपर्यंत 2 कप मैदा घेतलाय, यामध्ये थोडंसं मीठ आणि 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. तूप मैद्याला एकसारखं चोळून लावायचं. पाकही शिजलेला आहे, त्यामध्ये थोडासा फूड कलर घालायचा. पाक आपल्याला फक्त चिकटसर बनवायचा आहे. गॅस लगेच बंद करायचा. मैद्याला तुपाचं मोहन चांगलं लागलेलं आहे. 1 कप पाणी घेतलंय, ते यामध्ये घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. थोडंसं तूप लावून 5 मिनिट मुळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. 5 मिनिटानंतर याचे लहान लहान पेढे वळून घ्यायचे. लांबट आकाराची पारी लाटून घ्यायची. आता या पारीच्या मधोमध सुरीने अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. वरची बाजू खालची बाजू दोन्ही हाताने पकडायची आणि याचा रोल करायचा. हलक्या हाताने प्रेस करायचा. पूर्ण व्हिडिओ रिलेटेड व्हिडिओमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, पाहू शकता. गरमागरम तेलामध्ये ही चंपाकळी तळून घ्यायची. तळल्यानंतर तयार केलेल्या पाकामध्ये बुडवून खाण्यासाठी सर्व करायची. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.